इतरांनी आपली चिंता करावा लागेल आपल्याला इतरांची चिंता करण्यापेक्षा कोणी समजू नका की कोणी बहुबली आहे आणि म्हणून निवडून येणार आहे की कोणी काय आहे किती बहुबली लोकांना आम्ही निवडून दिलेला आहे मागच्या काळामध्ये हे आम्हाला माहीत आहे कोणी काही असा विचार करू नका की कोणाच्या म्हणजे काही ठीक आहे दोन पैसे चाल आणि पैसेमुळे नुसते निवडणूक पैसे माध्यम मा आहे जरूर लागतात पण पुढे कोणी समजत असेल की मी निवडून झालो असा अजिबात होत नाही जितके लागतात तेवढे ते खर्च करावंच लागते आणि ते होणार पण फक्त पैशाच्या आधारावर कोणी जिंकून येत नाही लोक पैसे घेतात आणि वोट दुसऱ्यांना ज्यांना जिथे द्यायचे असते तिथे बरोबर देतात को इशारा म्हणून आता जास्त काय बोलायचं नाही आहे आता कामाला लागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ची एक आपली एक वेगळी ओळख आहे आपण आहो महायुतीमध्ये पण आपली ओळख आपण का कायम ठेवली आहे आपण शिवशाहू फुले आंबेडकरला मांडणारा आपला पक्ष आहे आपण सर्वांना सोबत घेऊन चालणारा पक्ष आहोत त्याच्यात मध्ये काही दुमत नाही म्हणजे कोणी असं समजू नये की आम्ही कोणाच्या विचारांनी सगळ्यांच्या विचारांनी सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहोत आणि त्यामुळे जे आपल्याला मांडणारा वर्ग आहे इथे मोठ्या प्रमाणामध्ये ते जेव्हा सगळ्यांचे नाव बघतील ना आणि चिन्ह बघतील तेव्हा आपल्याकडे जास्त त्यांच्या वळण राहणार आहे हे पण समजून गेलं पाहिजे त्यामुळे इतरांना चिंता असली पाहिजे आपल्याला चिंता आपण म्हणजे नियोजन चाललं करा